इलेक्शन के समय किए वादे कभी सच्चे नहीं होते और इसलिए ये पॉलिटिशियंस किसी के सगे नहीं होते. स्कूल ने हमें सिखाया कि बेटा झूठ बोलना पाप है, लेकिन शायद ये बताना भूल गए की ये पॉलिटिशियंस के लिए माफ है. तर नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. काल अजित पवारांचे एक भाषण ऐकले, ज्यामध्ये ते सांगत होते की क सर्व शेतकरी बांधवांनी आपले कर्ज एकतीस तारखेच्या आत भरून घेणे अनिवार्य आहे, कारण यंदा कर्जमाफी होणे शक्य नाही.
मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला स्पष्ट सांगतो, एकतीस तारखेच्या आत आपापले पैसे भरा पीक कर्जाचे. परिस्थितीनुरूप आम्ही पुढचे त्या ठिकाणी निर्णय घेऊ. आत्ता तशा प्रकारची परिस्थिती नाही.
हे चांगले आहे, कारण जेव्हा निवडणुका तोंडावर असतात तेव्हा हेच नेते सर्व जनतेला, शेतकऱ्यांना खोटा दिलासा देतात आणि म्हणतात आम्ही हे करू ते करू, आणि जेव्हा निवडणुका निघून जातात तेव्हा ती जनता किंवा शेतकरी मरो किंवा वाचो त्याच्याशी यांना काही घेणं देणं नसते. आणि यामुळे या थोर आणि इमानदार नेत्यासाठी माझ्याकडून हे चार शब्द मी लिहिले होते. अजितदादांच्या या वक्तव्यावर मनसे पक्ष प्रमुख राज ठाकरे साहेब आणि मनोज जरांगे पाटील यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. तर ते काय म्हणतात हे आपण बघू आजच्या व्हिडिओमध्ये.
म्हणजे माफी करणार नाहीत असंच म्हणले का दोघं पण, म्हणजे अजित दादा पण आणि फडणवीस साहेब पण. हेच शेतकऱ्यांना समजणं खूप गरजेचं आहे. ज्या आपल्या कष्टाचं कधी चीजच होत नाहीये तर त्यावेळेस आपण सरकार आणि पक्ष न बघता, विरोधी आणि सत्ताधारी हे पक्ष न बघता आपलं हित नेमकं कशात आहे हे बघणं लोकांना गरजेचं. लोकांनी ना कधी बी मनात परिवर्तनवादी बनायला पाहिजे. उगाच री उडली नाही पाहिजे की तो माझा पक्ष नाही दिला तरी चालल, नाही दिलं तरी वाटोळं झालं तरी चालल, असं या भूमिकेत न राहता शेतकऱ्यांनी ना स्वहिताकडे आलं पाहिजे, ज्याच्यातून आपलं कुटुंब, आपला परिवार, आपला समाज, आपलं राज्य मोठं होणार आहे, शेतकरी मोठा होणार आहे. या हिताचं परिवर्तनवादी विचार शेतकऱ्यांनी आधी केला पाहिजे. आपण ज्या ज्या वेळेस आपल्या नेत्याचं पक्षाचं गुणगान गातो ना त्यावेळेस न्यायापासून आपण लांब जातो. दारिद्र्य आपल्यावरती येतं, त्यांच्यावरती कधीच येत नाही. सरकारवरती, नेत्यांवरती, विरोधी पक्षांवरती कधीच दारिद्र्य येत नाही. दारिद्र्य हे आपल्या शेतकऱ्यांवरती येतं आणि त्याला ओढून घ्यायला आपण जबाबदार राहतो. कारण आपण ज्या त्यावेळेस मनात परिवर्तन करून आपण ताकदीनं त्या विरोधात आवाज उठवला पाहिजे. आता जर देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार म्हणत असतील की आम्ही कर्जमाफी देणार नाही, तर मग यांच्याकडे बघावं लागेल सगळ्या शेतकऱ्यांनी. आणि माझं तर म्हणणं आहे शेतकऱ्यांनी यांना गावोगावी यायचंच बंद करायला पाहिजे जोपर्यंत हे शेतकऱ्यांची माफी करत नाहीत ना. पुढच्या काळात मला वाटतं आता मला तीही आंदोलन हातात घ्यावं लागणार आहे. यांनी कर्जमाफीऐवजी आमचं म्हणणं आहे कर्जमुक्तीच करा तुम्ही शेतकऱ्यांची, काय त्यांच्या मालाला भाव देण्यासाठी.
निवडणुकीच्या तोंडावरती तुम्हाला सांगितलं होतं शेतकऱ्यांना कर्जमाफी करू म्हणून सांगितलं होतं ना. काल अजित पवार बोललेत तीस तारखेच्या आत पैसे भरून टाका, कर्जमाफी वगैरे काही होणार नाही. म्हणजे निवडणुकीच्या तोंडावरती तुम्ही वाटेल त्या गोष्टी बोलणार आणि निवडणूक संपल्यानंतर लोकांनी भाबडेपणाने मतदान केल्यानंतर तुम्ही आता ऐन मोक्यावरती बोलणार की पैसे भरून टाका म्हणून. अरे वा, महाराष्ट्रातल्या जनतेला मला हे विचारायचं आहे की इतक्या भाबडेपणाने तुम्ही मतदान करता तरी कसे?
तर अशा प्रकारे अजितदादांच्या या वक्तव्यावर या दोघांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. मनोज जरांगे पाटलांनी तर यासाठी आंदोलन काढण्याचे आश्वासन दिले आहे. तर सर्व शेतकरी बांधवांचे यावर काय म्हणणे आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा.